आज आपण बनवणार आहोत थोडीशी वेगळ्या पद्धतीने आळूवडी. ही करायला फारच सोपी आहे आणि खायलासुद्धा अप्रतिम लागते. तुम्ही हे तीन ते चार दिवस स्टोअर करू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आहे गुरुपौर्णिमा. गुरु म्हटलं की पहिले आपले आईवडील गुरु असतात आणि जे आपल्याला ज्ञान देतात, मार्गदर्शन करतात ते दुसरे गुरु राहतात. तर तुम्हाला आज गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण बनवणार आहोत आळूवडी. तर त्यासाठी मी इथं आळूचे पानं घेतलेले आहेत, दहा ते बारा आळूचे पानं घेतलेले आहेत, असे ताजे घरचे तोडून आणलेले आहेत पानं. आणि मी अर्धा तास मिठाचं पाणी आणि थोडासा लिंबू पिळून भिजत घातलेले होते. असं केल्यामुळं आपले आळूचे पानं घशात खवखव करत नाहीत. तर आता आपल्याला हे आळूचे पानं काढून याला कॉटनच्या कपड्यानं पुसून घ्यायचं आहे आपल्याला. मी सगळे पानं कॉटनच्या कपड्यानं व्यवस्थित पुसून घेतलेले आहेत. इथे एक पोळपाट घेतलेला आहे. आता आपल्याला हे पानं जे आहेत ते लाटण्यानं लाटून घ्यायचे आहे. त्याच्या शिरा जास्त निब्बर नाहीत पानं, जास्त जर शिरा याच्या जाड असेल तर तुम्ही चाकून काढून घेऊ शकता, पण जास्त हे कोवळी पानं आहेत, जास्त निब्बर नाहीत. तर मी अशा प्रकारे लाटण्यानं लाटून घेणार आहे सगळे पानं. याच्या सगळ्या शिरा आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घशात खवखव करणार नाही आहे. पटकन याच्या शिरा लाटण्यानं अशा प्लेन झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. सगळे पानं आपल्याला अशा प्रकारे लाटण्यानं लाटून घ्यायचे आहेत. सगळे आळूचे पानं लाटण्यानं त्याच्या शिरा लाटून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला त्यासाठी पीठ भिजवायचं आहे. तर मी इथं एक वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा हळद, इथं मी तीन ते चार हिरव्या मिरच्या, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं याचं वाटण करून घेतलेलं आहे, ठेचा बनवून ते घालायचं आपल्याला. अर्धा चमचा लाल मिरची पावडर, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे कापून घेतलेली बारीक. यामध्ये आपल्याला थोडासा चिंचेचा कोळ घालायचा आहे. मिंच चिंच थोडीशी दहा पंधरा मिनटं बन भिजू घालून त्याचा कोळ काढून घेतलेला आहे. त्यामुळं आपले आळूचे पानं किंवा आळूवडी आपल्या घशात खवखव करणार नाही आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. आता आपल्याला व्यवस्थित हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही आहे. यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे.
व्यवस्थित आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आहे. आता लगेचच आपण पानाला लावून घ्यायचं आहे पीठ. इथं मी एक आळूचं पान घेतलेलं आहे. आज आपल्याला कुठलाही रोल न करता आपल्याला आळूवडे बनवायचे आहे. आता याला आपल्याला हे भिजवून घेतलेलं पीठ लावायचं आहे. व्यवस्थित आपल्याला सगळीकडे पीठ लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता आपल्याला दुसरं पान यावर ठेवायचं आहे. विरुद्ध दिशेने आपल्याला हे पान ठेवायचं आहे. आता याला सुद्धा आपल्याला व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला यावर तिसरं पान ठेवायचं आहे. असं विरुद्ध दिशेनेच आपल्याला हे सुद्धा पान ठेवायचं आहे. तर याला सुद्धा आपल्याला व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही या पानाला कट करून सुद्धा तुम्ही अशा प्रकारे पीठ लावून घेऊ शकता. अशा प्रकारे आता व्यवस्थित पीठ लावून घेतलेलं आहे. इथं मी एक चाळणी घेतलेली आहे, त्याला मी व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. आता हे बनवलेले पान आपल्याला या चाळणीमध्ये ठेवून द्यायचे आहेत. व्यवस्थित आपल्याला हे पानं या चाळणीमध्ये ठेवायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आता मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी आपलं उकळलेलं आहे, त्यावर आपल्याला हे चाळणी ठेवून द्यायचे आहे. पाणी आपलं व्यवस्थित उकळलेलं आहे, यावर आपल्याला चाळणी ठेवायची आहे. यावर आता आपल्याला झाकण ठेवून हे आठ ते दहा मिनिट आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत आळूची पानं. आठ ते दहा मिनिट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता असे व्यवस्थित आपले आळूचे पानं वाफवून झालेले आहेत. आता आपल्याला ह्याला थंड करून घ्यायचं आहे, नंतरच आपल्याला हे कापून घ्यायचे आहेत आळूचे पानं.
आपले व्यवस्थित थंड झालेले आहेत आळूचे पानं. तर आता आपल्याला हे कापून घ्यायचे आहेत वड्याच्या. तुम्हाला हव्या तशा लहान मोठी साईज कापू शकता. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपल्याला वड्या कापून घ्यायच्या आहेत त्याच्या. तुम्ही बघू शकता असे मस्त लेअर सुटलेले आहेत वडीचे. तुम्ही बघू शकता अशा मस्त झालेल्या आहेत आपल्या वड्या. तर आपण अशा प्रकारे सगळ्या वड्या कापून घेऊया. अशा प्रकारे मी सगळ्या वड्या कापून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अशा मस्त झालेल्या आहेत. तुम्ही थोड्याशा तेलामध्ये सुद्धा फ्राय करून खाऊ शकता किंवा अशा सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. अशा बनवून जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्या हव्या त्यावेळेस तुम्ही फ्राय करून खाऊ शकता. अशा मस्त लागतात ह्या वड्या आणि करायलासुद्धा फार सोपे आहेत. तुम्हाला जर आळूच्या पानाचा रोल जमत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा वड्या बनवू शकता. आता आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तेलसुद्धा आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला हे बनवून घेतलेल्या वड्या घालायच्या आहेत. आता आपल्याला हे व्यवस्थित थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. खायला अप्रतिम लागतात अशा प्रकारे केलेल्या वड्या आणि करायला सुद्धा फार सोपे आहेत. अशा मस्त आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. अशा मस्त झालेले आहेत, त्याचे लेअर सुद्धा सुटलेले आहेत. तुम्ही बघू शकता अशा मस्त झालेले आहेत आपल्या वड्या. थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मस्त गोल्डन कलर झालेला आहे. तर आता आपण काढून घेऊया. मस्त झालेले आहेत आपल्या आळूच्या पानाच्या वड्या, तुम्ही बघू शकता. आता बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारे तळून घ्यायच्या आहेत राहिलेल्या. तुम्ही बघू शकता अशी मस्त आपली आळूच्या पानाची वडी तयार झालेली आहे. अशी मस्त लेअर सुटलेले आहेत प्रत्येक वडीला. अशी मस्त लागते खायलासुद्धा. तुम्ही हे तीन ते चार दिवस तुम्ही स्टोअर करून खाऊ शकता. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.